नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण पाहणार आहोत वर्ग आठवी विषय मराठी पाठ तिसरा लाखाच्या कोटीच्या गप्पा. या पाठावर जो काही उपक्रम दिला आहे त्या उपक्रमाचा आज आपल्याला अभ्यास करायचा आहे. लाखाच्या कोटीच्या गप्पा या पाठाचा स्वाध्याय आपण अपलोड केला आहे. तो स्वाध्यायाचा व्हिडिओ पाहून एका विद्यार्थ्याने आपल्याला कमेंट केली की या पाठाचा आम्हाला उपक्रम पाहिजे. रेग्युलर व्हिडिओ बनवणे हे आपलं काम आहे, परंतु विद्यार्थ्याच्या कमेंटला उत्तर देणे किंवा त्याच्या कमेंटनुसार व्हिडिओ बनवणे हे आपलं आद्य कर्तव्य आहे, म्हणून हा व्हिडिओ बनवला जात आहे. तर उपक्रमात दिलेला पहिला प्रश्न आहे, पुढील महिन्यात होणाऱ्या तुमच्या घरातील खर्चाविषयी आईशी गप्पा मारा व खर्चाचे अंदाजपत्रक तयार करा. खाली मी तुम्हाला एक उदाहरण दिले आहे. आईशी गप्पा मारा या शैलीत संवाद दाखवला आहे आणि त्यानंतर त्या आधारे एक साधे खर्चाचे अंदाजपत्रक म्हणजे बजेट तयार केले आहे. तुम्ही हे आपल्या घरातील परिस्थितीनुसार बदलू शकता. तर आईशी गप्पा पुढील महिन्यातील खर्चाविषयी. मी मी म्हणजे तुम्ही स्वतः. आई, पुढील महिन्यात आपल्याला कोणते कोणते खर्च येणार आहेत याचा अंदाज घेऊ का? आई, हो बाळा, बघूया. महिन्याचा घर खर्च हा नेहमीच असतो. किराणा, वीज बिल, पाणीपट्टी, मोबाईल रिचार्ज, गॅस वगैरे. त्यावर मी म्हणजे तो मुलगा किंवा मुलगी किंवा विद्यार्थी बोलतो, आणि शाळेची फी भरायची आहे ना? त्यावर आई म्हणते, हो, तुझ्या भावाची शाळेची फी भरायची आहे आणि आपल्या आजीला औषधं लागतील. त्यावर मी, काही अपत्य म्हणजेच काही आजार किंवा वाढदिवस किंवा सण आहे का? त्यावर आई बोलते, हो, गणपतीचं आगमन आहे पुढच्या महिन्यात, त्यासाठी थोडा जास्त खर्च येईल, सजावट, प्रसादासाठी साहित्य. तर खर्चाचे अंदाजपत्रक पुढील महिन्यांचे काढणार आहे. खर्चाचे प्रकार आणि एका साईडनं अंदाजित रक्कम लिहून दिली आहे. किराणा सामान, किराणा सामान केवढ्याचं होत आहे तर सहा हजार. वीज बिल, वीज बिल किती येते बाराशे अंदाजे आपण काढत आहे. पाणीपट्टी तीनशे, गॅस भरावा लागल्यास एक हजार शंभर, मोबाईल नेट रिचार्ज पाचशे, शाळेची फी दोन हजार, औषधोपचार आजीसाठी आठशे, गणपती सण खर्च, सजावट, प्रसाद यासाठी अडीच हजार म्हणजे दोन हजार पाचशे. एकूण अंदाजित खर्च येईल चौदा हजार चारशे. तर हा खर्च प्रत्येक घरात प्रत्येक कुटुंबानुसार वेगवेगळा असतो. तुमच्या कुटुंबात यानुसार तुम्ही खर्चाचे प्रकार लिहायचा आहे आणि रक्कम लिहायची आहे.
एकूण खर्च किती होता ते पाहायचं आहे. हे केवळ एक उदाहरण आहे. आपल्या घरातील प्रत्यक्ष खर्च वेगळासुद्धा असू शकतो. अशा प्रकारे आपण उपक्रमामध्ये दिलेल्या पहिल्या प्रश्नाचे उत्तर लिहिले आहे. दुसरा प्रश्न आहे, या पाठाचे नाट्यरूपांतर करून वर्गात सादर करा. लाखाच्या कोटीच्या गप्पा या पाठाचं नाट्यरूपांतर आपण वेगळ्या पद्धतीने केलं आहे. तर ते बघा पुढीलप्रमाणे तुम्ही अशा पद्धतीने सुद्धा सादर करू शकता. तर ते पुढीलप्रमाणे खाली दिलेले नाट्यरूपांतर वर्ग आठवी मराठी विषयातील लाखाच्या कोटीच्या गप्पा या पाठावर आधारित आहे. यामध्ये पैशासंबंधित गप्पा, गैरसमज, अर्थाचे महत्त्व आणि शिक्षणात्मक संदेश दिला आहे. हे नाट्यरूपांतर तीन ते चार विद्यार्थ्यांनी सादर करण्यास योग्य आहे. नाट्यरूपांतराचे शीर्षक आहे लाखाची गप्पा आणि कोटीची शहाणी. पात्रे आहेत चिंटू, मोठ्या स्वप्नांची गप्पा मारणारा मुलगा. चिंटू, मोठ्या स्वप्नांची गप्पा मारणारा मुलगा. मिनी, शहाणी व व्यवहारज्ञान असलेली मुलगी. मामा, विदेशातून आलेला श्रीमंत नातेवाईक. शिक्षक, मुलांना योग्य समज देणारे शिक्षक. हे आहेत पात्रे. प्रस्तावना. शाळेचा वर्ग, मुले सुट्टीच्या वेळेस गप्पा मारत आहेत अशी कल्पना करायची आहे. प्रारंभ कसा असेल? चिंटू आणि मिनी गप्पा मारत आहेत. सुरुवातीला चिंटू बोलतो, अरे मिनी, मी ठरवलंय मोठा झालो की मी दहा कोटी रुपये कमावणार. मग आलिशान गाडी, बंगला, नोकरचाकर सगळं असणार. त्यावर मिनी हसत बोलते, अगं हो, पण एवढे पैसे मिळवायचे म्हणजे अभ्यास, मेहनत आणि हुशारी लागते. फक्त गप्पांनी काही होत नाही. त्यावर चिंटू उत्साहाने म्हणते, मी लॉटरी लावणार. लॉटरी लागली की बघ सर्व काही तयार. तेवढ्यात मामा प्रवेश करतात टाय सूटमध्ये. ते प्रदेशाहून आलेले असतात. त्यावर मामा बोलतात, काय रे चिंटू, लॉटरीच्या गप्पा सुरू आहेत वाटतं. चिंटू, हो मामा, तुमच्यासारखं परदेशात जाऊन कमवायचंय. त्यावर मामा हसून म्हणतो, मी खूप कष्ट केले, शिकलो, काम केलं, तेव्हा जाऊन हे शक्य झालं. फुकट काही मिळत नाही रे. मिनी, हो मामा, चिंटूला थोडी समज द्या. त्यानंतर शाळेत गेल्यानंतर शिक्षक प्रवेश करतात. शिक्षक, काय चाललंय इथे? मामा, सर, चिंटूला वाटतं की फक्त लॉटरी लावून किंवा स्वप्न बघून श्रीमंत होता येतं. शिक्षक, अरे चिंटू, पैसा महत्त्वाचा आहेच, पण तो योग्य मार्गाने मिळवावा लागतो. ज्ञान, कौशल्य, प्रामाणिकपणा ही खरी श्रीमंती आहे. त्यावर चिंटू शरमून म्हणतो, माफ करा सर, मला समजलं. आतापासून मी अभ्यासावर लक्ष देईन.
नंतर समारोप, शिक्षकाचा समारोप राहतो. शिक्षक, पैसा महत्त्वाचा असतो, पण तो मेहनतीने आणि चांगल्या मार्गाने मिळाल्यासच टिकतो. उगाच लाखांच्या कोटींच्या गप्पा न करता ज्ञानाच्या श्रीमंतीकडे लक्ष द्या. उगाच लाखांच्या कोटींच्या गप्पा न करता ज्ञानाच्या श्रीमंतीकडे लक्ष द्या. नंतर पडदा पडतो, शेवट होतो नाटकाचा. अशा पद्धतीने तुम्ही वर्गात नाटक सादर केलं तरी चालेल. अशाच प्रकारचे तुम्ही विविध स्वाध्याय संबंधित व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, ते व्हिडिओ पाहत राहा. तुमच्या मित्रमैत्रिणीमध्ये शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. तुम्हाला कोणत्या व्हिडिओंची आवश्यकता आहे त्या व्हिडिओची मागणी करा, जेणेकरून आमच्या लक्षात येईल की विद्यार्थ्यांना नेमकं कशाचा अभ्यास करायचा आहे, काय हवं आहे. ज्या विद्यार्थ्याने हा व्हिडिओ पाहून कमेंट केली आणि या व्हिडिओची मागणी केली त्या विद्यार्थ्याला खूप खूप धन्यवाद. अशा प्रकारे आपण वर्ग आठवी विषय मराठी लाखाच्या कोटीच्या गप्पा या पाठाचा उपक्रम या ठिकाणी अभ्यासला आहे. अशाच प्रकारचे विविध वर्गाचे विविध विषयाचे स्वाध्यायासंबंधित, परीक्षेसंबंधित, निबंधासंबंधित, उपक्रमासंबंधित व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही बनवलेले सर्वच आम्ही बनवलेले सर्वच व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बाजूला दिलेल्या बेल आयकॉन बटनवर क्लिक करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. काही समस्या असेल, काही अडचण असेल तर कमेंट करा. शक्य असेल तर मित्रमैत्रिणीमध्ये शेअर करा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजेच तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.